तर दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ I twenty कारमध्ये झालेल्या स्फोटानं संपूर्ण दिल्ली हादरली. I twenty कारच्या ड्रायव्हिंग सीटवर Dr. Umar Mohammad असण्याची शक्यता तपास यंत्रणांकडून व्यक्त केली जाते आहे. I twenty car एकोणतीस ऑक्टोबरला खरेदी केल्याची माहिती आहे. फरीदाबादमधून खरेदी केलेल्या या कारचे संबंध Kashmir, Lakhimpur आणि गुजरातपर्यंत जोडले गेले आहेत. दरम्यान कार खरेदी केल्यापासून ते स्फोटापर्यंतचा प्रवास जाणून घेतला आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
फरीदाबाद येथील सेक्टर थर्टी सेवन मध्ये आणि याच ठिकाणी रॉयल कार झोन हे आहे. रॉयल कार झोन म्हणजे की जिथून ही कार घेण्यात आलेली आहे. खरं तर फरीदाबाद सेक्टर थर्टी सेवन मध्येच ही रॉयल कार झोन याचं मुख्य ऑफिस आहे आणि याच डीलर कडून उमरने ही कार खरेदी केली होती. कार नंबर आहे एच आर सव्वीस सी ई सात सहा दोन चार या नंबरची हुंदाई कार हरियाणाच्या गुरुग्राम इथं आर टी ओ मध्ये रजिस्टर करण्यात आलेली आहे आणि मोहम्मद सलमान या व्यक्तीच्या नावाने ही या कारची नोंदणी झाली होती. स्फोटानंतर लगेच सलमानला ताब्यात घेतलं होतं पोलिसांनी आणि त्यासोबत चौकशी पण केली गेली होती. परंतु सलमाननं सांगितलं होतं की ही कार आपण यापूर्वीच विकलेली आहे. खरं तर सलमानने जम्मू काश्मीरच्या पुलवामा इथल्या तारिक नावाच्या एका व्यक्तीला ही कार विकल्याची माहिती आता पुढे आलेली आहे आणि उमरने ही कार रॉयल कार झोन मधून ओएलएक्सच्या माध्यमातून खरेदी केली गेली होती. सध्या रॉयल कार झोनचा मालक जो आहे तो सोनू आहे आणि पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात पण घेतलेला आहे. पण आपण इथं पाहतोय की I twenty नव्हे तर वेगवेगळ्या कार ज्या आहेत त्या इथं विकण्यासाठी खरेदी ठेवले ठेवण्यात आलेला आहे. ते मुख्य ऑफिस आहे रॉयल कार झोनचं, त्याच्यावर नंबर सुद्धा लिहिण्यात आलेला आहे. मात्र ते ऑफिस सध्या बंद आहे आणि पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे या ऑफिसच्या मालकाला. आणि खरं तर सलमान कडून उमरपर्यंत ही कार जी आहे ते एकूण सात वेळा या कारची विविध व्यक्तीकडून खरेदी आणि विक्री झाल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. परंतु सोनू जो की या संपूर्ण रॉयल कार झोन म्हणजे या डीलरचा जे कार्यालय आहे तिथून त्याला ताब्यात घेतलं होतं आणि त्याला त्याच्याकडून चौकशी जी आहे ती वारंवार केली जात आहे की कशा प्रकारे ही गाडी कोणाची होती आणि खरेदी करण्यासाठी आलेले जे व्यक्ती होते त्यांनी कितीमध्ये ही गाडी घेतली, त्याचबरोबर गाडी घेतानाचे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट असतात ते डॉक्युमेंट सुद्धा देणं हे गरजेचं असतं. तर कोणतं डॉक्युमेंट देण्यात आलं होतं, गुरुग्रामच्या पत्ता जो आहे तो कशा पद्धतीनं पत्ता तयार करण्यात आला होता का, त्या, त्यामध्ये सुद्धा या इथल्या या डीलरचा कोणता हात आहे का हे सुद्धा पाहिलं जाते. आपण इथं पाहतोय की रॉयल कार झोन हे बॅनर आहे, मनीष पटेल, त्याचबरोबर सौरव मावी आणि सोनू या तिघांचेही यावर नंबर आहेत आणि स्पष्टपणे पत्ता सुद्धा दिलेला आहे. मेन बायपास रोड इथे सेक्टर थर्टी सेवन आणि सोनू याचं नाव सुद्धा इथे दिलेलं आहे आणि नंबर सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि याच ठिकाणावरून जे सुरुवात झाली होती, महत्वाचं म्हणजे की कोणत्याही पोलिसांच्या तपासामध्ये सुरुवातीला कार कुठून आणलेली आहे, कारण या कारमधूनच ही संपूर्ण स्फोटके जी आहेत ते नेण्यात आली होती आणि जो उमर आहे ज्यांनी हा संपूर्ण कट घडवून आणला तो उमर सुद्धा याच कारमधून गेला होता. त्यामुळं जे लॉजिस्टिक जे पुरवलं जातं, कार घेणं असेल, पैसे असेल, डिझेल असेल, पीयूसी काढणं असेल आणि त्याचबरोबर ही संपूर्ण स्फोटाची जो कट आहे तो पूर्ण करण्यासाठी लॉजिस्टिक महत्वाचा आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे म्हणजे की ते कार. आणि म्हणूनच पोलिसांनी सगळ्यात अगोदर कारच्या मालकाचा शोध घेणं हे सुरू केलं. आरटीओ सोबत दिल्ली पोलिसांनी अगोदर संपर्क साधला आणि आरटीओ ला मदत आरटीओच्या मदतीनं या कारच्या मूल मालकापर्यंत पोहोचण्यासाठी मदत झालेली आहे. आणि त्याचबरोबर ज्याच्याकडून ही कार घेण्यात आलेली आहे ओले ओ एल एक्सच्या माध्यमातून ही कार घेण्यात आलेली आहे. परंतु कारचा व्यवहार कसा झाला, इथं आल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज आहेत का याच्यामध्ये, हे सुद्धा पोलीस तपास करणार आहेत. आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये केवळ एकटा उमर हे कार घेण्यासाठी आला होता का आणखीन कोणते व्यक्ती आहेत त्याच्यासोबत होते का हे कार घेण्यासाठी, ते पण पाहावं लागणार आहे. ही कार जी घेण्यात आली होती ती कॅश घेण्यात आली होती किंवा ऑनलाईन घेण्यात आली होती, कारण जर ऑनलाईन किंवा नेट बँकिंग जर असेल तर त्या संदर्भामध्ये संपूर्ण पैशाचे डिटेल्स आणि त्याचबरोबर कोणाचे कोणत्या खात्यामधून हे पैसे आलेत हे सुद्धा स्पष्ट होणार आहे. त्यामुळं केवळ फक्त कार घेणे इथवर हा मर्यादित नाहीये मुद्दा, तर पैसे कसे आले, कुठून गेले, कॅशने दिले गेले का ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, किती पैसे दिले गेले, त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन्स कोणाचं वापरण्यात आलं होतं, ॲड्रेस कोणाचा वापरण्यात आला होता, ते ॲड्रेस कोणाच्या नावानं आहे गुरगावचं, इथून ते अनेक गोष्टी ज्या आहेत त्या पोलिसांना पडताळाव्या लाग लागणार आहेत. मात्र सुरुवात जी होती ती इथून होती, Faridabad sector thirty seven. Faridabad sector thirty seven मधीलच एका पेट्रोल पंपावर पीयूसी स्टेशनवर उमर थांबला होता आणि तिथंच पीयूसी सुद्धा काढण्यात आली होती. आपल्या एनडीटीव्हीच्या हातामध्ये ही पीयूसी लागलेली आहे आणि आपण पाहतोय की एकोणतीस तारखेला दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी ही पीयूसी काढण्यात आलेली आहे आणि व्हॅलिड जे आहे ते अठ्ठावीस दहा पर्यंत दोन हजार सव्वीस पर्यंत. आणि या पीयूसी मध्ये रजिस्ट्रेशन नंबर पण दिलेला आहे, एच आर सव्वीस C E seven six seven four असं सुद्धा देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पेट्रोल सी एन जी असं फ्युल देण्यात आलेलं आहे. फीस जी आहे ती शंभर रुपये भरण्यात आलेली आहे आणि ही गाडी कधीची आहे, एप्रिल दोन हजार तेराची. संपूर्ण डिटेल जे आहेत, सर्टिफिकेट, लायसन्स नंबर वगैरे हे संपूर्ण डिटेल जे आहेत ते या पावतीमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि ही पीयूसी याच ठिकाणी काढण्यात आली होती, प्रदूषण जाच केंद्र इथूनच काढण्यात आली होती आणि म्हणूनच पोलिसांनी आता हे पीयूसी देणाऱ्याला सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून चौकशी सुरू आहे की असा कोण कोण इथं पीयूसी काढण्यासाठी आलं होतं, त्याचबरोबर त्यांच्याशी काय चर्चा झालेली आहे का, या संदर्भामधले संपूर्ण माहिती जी आहे हा पीयूसी केंद्रावरचा जो कर्मचारी आहे त्याच्याकडून घेतली जात आहे. दुसरीकडे महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की ह्याचे संपूर्ण पाळेमुळे खोदण्यासाठी सीसीटीव्ही जे आहे ते सुद्धा तपासले जाणार आहेत. समोरच सीसीटीव्ही लावलेले आहेत, त्यामुळे पीयूसी तपासण्यासाठी, पीयूसी करून घेण्यासाठी उमर जेव्हा आला होता तर तेव्हा हे सीसीटीव्ही चालू होते, कारण सीसीटीव्ही मध्ये नेमकं काय काय सापडलेलं आहे, त्याच्यासोबत आणखीन कोणते व्यक्ती होते का, याचा शोध जो आहे तो आता पोलिसांना घ्यावा लागणार आहे. उमरनं आपली i twenty car घेऊन गाठलेलं दुसरं ठिकाण म्हणजेच की बदरपूर टोल नाका. आपण आता या बदरपूर टोल नाक्याजवळच आहेत आणि जिथं त्याचं फोटो सुद्धा दिसलेला आहे, व्हिडिओ सुद्धा आहेत की बदरपूर टोल नाका तो पास करतानाचा हे व्हिडिओज आहेत. बदरपूर टोल नाक्यावर तो सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी ही कार दाखल झाली आणि इथूनच दिल्लीमध्ये प्रवेश केला. साधारणतः बदरपूर टोल नाका ते लाल किल्ला हे अंतर जे आहे ते एकवीस मिनिटाचं आहे, त्यामुळे पन्नास मिनिट तरी साधारणतः हे अंतर आहे. पन्नास मिनिटामध्ये हे अंतर कापण्यात आलं होतं, परंतु बदरपूर हा टोल नाक्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे दिसून आलेला आहे की टोलमधून पास करताना त्याचा चेहरा सुद्धा उमरचा दिसून आलेला आहे आणि त्यामुळेच त्याची ओळख जी आहे ती पटण्यासाठी महत्त्वाचा पुरावा मिळालेला आहे आणि त्यासाठी बदरपूर टोल नाका हे महत्त्वाचं ठिकाण म्हटलं जात आहे. बदरपूर या टोल नाक्याच्या आसपास महत्त्वाचे पण जामिया चा हा भाग आहे, त्याचबरोबर सरिता विहार इथेच आहे. सर्वात दिल्लीतलं मोठं मॅक्स हॉस्पिटल सुद्धा याच भागामध्ये आहे आणि म्हणूनच इथे वारंवार वर्दळ जी असते ती असते. फरीदाबादवरून दिल्लीला जाण्यासाठी हा महत्त्वाचा टोल नाका लागतो आणि आपण इथं पाहतोय की वेगवेगळ्या गाड्या ज्या आहेत त्या इथं लागतात आहेत. आग्राला जाणाऱ्या, त्याचबरोबर दिल्लीला जाणाऱ्या, बदरपूरला जाणाऱ्या, फरीदाबादला जाणाऱ्या, सराय कालेखाला जाणाऱ्या या सगळ्या बसेस ज्या आहेत त्या इथं लागतात. त्यामुळेच फरीदाबादवरून किंवा इतर गावातून जे जाण्या येण्याचं जाण्या येण्यासाठी इथे वाहतूक व्यवस्था म्हणजेच की हे उत्तर प्रदेशची बस व्यवस्था आहे, त्यामुळे इथे लोक स्टॉप आहे इथे आणि इथेच छोटे छोटे मार्केट सुद्धा दिसून येतात. हे मोठे असे आपण इथं उड्डाण पूल बघतोय आणि त्याच्या खाली सुद्धा या उड्डाण पुलाच्या खाली छोटे छोटे व्यापारी आहेत आणि इथेच ऑटो रिक्षा स्टॉप सुद्धा आहे. त्यामुळं आपण पाहिलं तर हा टोल नाका असेल किंवा हा परिसर जो आहे तो अतिशय मोठा आहे. कच्ची घरं इथे <clears throat> बनवलेली आहेत, त्याचबरोबर इतर बसेस जे आहेत त्या सुद्धा इथूनच प्रवास करताना दिसत आहेत. परंतु बदरपूर टोल नाका यासाठी महत्वाचा आहे कारण याच ठिकाणी उमरची ओळख पटलेली आहे.
उमरच्या प्रवासामधला आणखीन एक महत्वाचं ठिकाण म्हणजेच की ओखला इंडस्ट्रियल एरियामधला पेट्रोल पंप, कारण याच पेट्रोल पंपमध्ये उमरने I twenty कारमध्ये पेट्रोल टाकल्याची माहिती मिळालेली आहे आणि आठ वाजून वीस मिनिटांनी तो कार घेऊन या पेट्रोल पंपामध्ये आला आणि त्याने पेट्रोल टाकलेलं आहे आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्याचं कारचं फुटेज दिसलेलं आहे आणि त्या फुटेजमध्ये संपूर्ण माहिती, कारचा नंबर सुद्धा स्पष्टपणे दिसून येतो. त्याचबरोबर बदरपूर टोल नाका ते ओखला इंडस्ट्रियल एरिया हा जो परिसर आहे साधारणतः पंधरा मिनिटाचा परिसर आहे. मात्र दिल्लीकडे जो जाणारा रस्ता आहे हायवे, तिथून हा संपूर्ण परिसर जो येतोय तो हायवे पासून तीन मिनिट तीन ते चार मिनिटाच्या अंतरावर आहे. परंतु इथं आपण पाहतोय की ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावर असते, मोठे ट्रक, टेम्पो, बसेस या रस्त्याने जातात. त्यामुळे इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळं इकडे रहदारी कमी असली तरी सुद्धा वाहतूक कोंडी मात्र मोठ्या प्रमाणावर असते. हा परिसर जो आहे दिल्लीकडे जाणारी दिशा ही वेगळी आहे. खरं तर दिल्लीकडे जाणाऱ्या दिशेमध्ये आणखी काही पेट्रोल पंप लागलेले आहेत, परंतु त्या पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल का टाकलं नाही हा प्रश्न आहे. उमरला त्या पेट्रोल पंपामध्ये सुद्धा पेट्रोल घेता आला असतं किंवा सीएनजी घेता आला असतं, परंतु तिथे त्याने पेट्रोल टाकलं नाही. इथे का आला तो? कारण इथे एक पेट्रोल पंप आहे आणि त्याचबरोबर इथे सीएनजी पंप पण आहे, इंद्रप्रस्थ गॅस एजन्सी इथे सीएनजी पंप पण आहे. मात्र हायवे पासून आतमध्ये साधारणतः तीन ते चार मिनिटाच्या आतमध्ये ट्रॅफिक असताना तो का आला हा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर पुन्हा या वेळेनंतर तो दुपारपर्यंत काही तास त्याच्याकडे होते, त्या वेळेमध्ये त्याने काय केलं हा सुद्धा मुद्दा आहे. बदरपूर, फरीदाबाद, ओखला नंतर I twenty car आली थेट आश्रम या ठिकाणी. हाच तो फरीदाबादचा रस्ता आहे आणि हा रस्ता नेहमीच वर्दळीचा रस्ता असतो. इथे ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावर असतं, परंतु दुपारच्या सुमारास कमी ट्रॅफिक असतं, म्हणूनच दुपारचा वेळ जो आहे तो निवडला होता डॉक्टर उमरनं असं दिसून येते. आपण पाहतोय की किती मोठी इथे गर्दी आहे, कारण या रस्त्यानं ट्रक पण जातात, टेम्पो पण जातात आणि त्याचबरोबर माल नेणारे छोटे छोटे टेम्पो पण निघून जातात. त्यामुळं या रस्त्यावर नेहमी गर्दी असते. आणि याच चौकामधून डॉक्टर उमर हा I twenty car घेऊन स्फोटकासहित कार घेऊन निघाला होता आणि उजव्या साईडला तो निघाला, कारण त्याला जायचं होतं लाल किल्ल्याच्या दिशेनं. त्यामुळे या रस्त्यानं उजव्या साईडचा जो टर्न आहे, आपल्याला समोरचा जो जे रस्ता दिसतोय की तिकडे गाड्या चाललेल्या आहेत, त्याच रस्त्यानं उमर गेला आणि तो थेट निघाला I T ओच्या दिशेने. I T O मध्येच सराय काले खां हे सुद्धा स्टॉप लागला, त्यानंतर I T O stop लागला आणि त्यानंतर थेट जे आहे ते सुनहरी बाग पार्किंग आणि त्यानंतर लाल किल्ला असा हा संपूर्ण टप्पा आहे. वर्दळीचा हा रस्ता आहे, परंतु दुपार असल्यामुळं काहीशी वर्दळ कमी होती, संध्याकाळी ट्रॅफिक असतं, म्हणून दुपारची वेळ ही डॉक्टर उमरने निवडली आणि इथून अतिशय सफाईपणे स्फोटकासहित तो लाल किल्ल्याच्या दिशेने निघून गेला. डॉक्टर उमरचा आणखीन एक महत्वाचा टप्पा म्हणजेच की सराय काले खां रोड आणि याच रस्त्यानं ही गाडी गेलेली आहे. साधारणतः इथून I T O ला जाण्यासाठी सहा ते सात मिनिट लागतात आणि त्यानंतर I T O वरून लाल किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी साधारणतः नऊ ते दहा मिनिट लागतात आणि बरोबर इथेच ही गाडी याच रस्त्यानं ती गाडी गेली होती. साधारणतः तीन वाजून तीन मिनिटांनी ही गाडी याच रस्त्याने गेल्याचे आपल्याला दिसून आलेला आहे. आणि हा सराय काले खां रेल्वे स्टेशन आहे, मोठं हे स्टेशन आहे आणि इथे परराज्यामध्ये सुद्धा इथून मोठ्या प्रमाणावर रेल्वे जातात आणि अतिशय वर्दळीचं असं स्टेशन आहे. आणि याच रस्त्याने डॉक्टर उमर गेला I twenty गाडी घेऊन आणि त्याच वेळी त्याच्या गाडीमध्ये ही स्फोटकं सुद्धा होती, त्यामुळे हा पूर्ण प्रवास उमरने स्फोटकासहित केलेला आहे. आणि ही स्फोटकं अचानकपणे या गाडीमध्ये ठेवण्यात का आली होती आणि त्याचबरोबर संपूर्ण ट्रॅव्हलिंग त्याच दिवशी का करण्यात आलं होतं, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण जेव्हा ही कारवाई करण्यात आली दिल्ली पोलिसांकडून आणि त्याचबरोबर अनंतनागमधून सुद्धा त्याच्या साथीदाराला जेव्हा ताब्यात घेण्यात आलं तेव्हा मात्र त्यांचा कट उघडकीस येत होता आणि म्हणून ही घाई करण्यात आली आणि त्याच दिवशी ही गाडी जी आहे ते काढून थेट याच मार्गाने I T O कडे निघाला उमर आणि I T O वरून थेट पोहोचला लाल किल्ल्याकडल्या सुनहरी बागच्या पार्किंग मध्ये. आश्रमवरून ही कार निघाल्यानंतर बरोबर तीन वाजून दहा मिनिटांनी ती पोहोचली I T O ला. I T O हे यासाठी महत्वाचं आहे कारण हा महत्वाचा चौक आहे पार्लमेंटकडे जाण्यासाठी, त्याचबरोबर इंडिया गेट गेटकडे जाण्यासाठी आणि इथूनच हाच रस्ता आहे की जो जातो लाल किल्ल्याकडे, त्यामुळे सर्वच महत्वाच्या ठिकाणाचा चौक असा म्हणून I T O ओळखला जातो. आणि याच I T O चौकातून या ब्रिजवरून डॉक्टर उमर हा I twenty car घेऊन थेट निघाला, तो म्हणजेच की रेड फोर्टकडे लाल किल्ल्याच्या दिशेने. बरोबर तीन वाजून दहा मिनिटांनी तो इथे पोहोचला होता आणि त्यानंतर पुढेच बरोबर तीन वाजून एकोणीस मिनिटांनी म्हणजेच की नऊच मिनिटांमध्ये त्याने गाठलं होतं लाल किल्ल्याच्या जवळचं पार्किंग, सुनहरी बाग मस्जिद पार्किंग ते गाठलं होतं आणि तिथेच गाडी ही पार्क करण्यात आली होती. त्यामुळं आश्रम पासून ते लाल किल्ल्यापर्यंतचा हे अंतर जे आहे ते गाठलं होतं, परंतु I T O पासून ते लाल किल्ल्यापर्यंत जे अंतर आहे ते आहे केवळ नऊ मिनिटाचं आणि नऊ मिनिटामध्ये तो तिथे पार्किंगमध्ये पोहोचला आणि त्यानंतर पार्किंग मध्येच बराच वेळ थांबला. या ब्लास्टच्या घडामोडीमधील एक महत्वाचं ठिकाण म्हणजेच की पार्किंग एरिया आणि याच पार्किंग एरियामध्ये डॉक्टर उमर यानं आपली i twenty car he park केल्याचं दिसून आलेलं आहे आणि तपास यंत्रणेच्या सुद्धा तपासामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे. ही कार जी आहे साधारणतः सात तासांनी दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी लाल किल्ल्याजवळील सुनेरी मशीद पार्किंगमध्ये ही कार आली आणि इथेच साधारणतः तीन तास ही कार थांबून होती. त्या कारमध्येच उमर बसला होता, बाहेर निघाला नसल्याची माहिती आहे आणि आतमधूनच संपूर्ण विचारणा करत होता की कधी मुवमेंट करायची आहे, त्याचबरोबर कोण कोण कशा प्रकारची तयारी करायची आहे, हे सर्व उमर याने गाडीमध्ये बसूनच विचारणा केली आणि त्यानंतर याच पार्किंगमध्ये तीन तास तो बसला आणि सहा वाजून बावीस मिनिटांनी ही कार जे आहे ते या पार्किंगमधून बाहेर पडले. तोपर्यंत उमर याला इन्स्ट्रक्शन मिळत होते की काय करायचं आहे, कोणत्या वेळेला हा स्फोट घडवून आणायचा आहे, कारण तीन वाजता रहदारी जी आहे ती कमी असते, त्याचबरोबर ट्रॅफिक कमी असतं आणि त्यामुळं कॅज्युअलिटी जास्तीत जास्त व्हावी या उद्देशानं हा कट आखण्यात आला होता. आणि तसं जर करायचं असेल तर संध्याकाळी इथे लोक खरेदीसाठी येतात, कारण लाल किल्ल्याच्या परिसराच्या समोरच चांदणी चौक परिसर आहे, त्यामुळे तिथे खरेदीसाठी येतात, म्हणून ती वेळ संध्याकाळची वेळ जी आहे ते महत्त्वाची होती, ते गाठणं गरजेचं होतं आणि म्हणूनच ते टार्गेट करण्यात आलं होतं. आणि या पार्किंगमध्येच हा बराच वेळ थांबला होता, परंतु कोणाला संशय सुद्धा इथे आला नाही की या कारमध्ये i twenty कारमध्ये पुढे जो घातपात होणार आहे त्याच्यामधला महत्वाचा आरोपी आहे तो बसलेला आहे, हे सुद्धा कोणाला स्पष्टपणे दिसून आलं नाही. त्यानंतर मात्र कालपासून या कार पार्किंगला हे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत, पोलीस सुरक्षा जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि आतमध्ये कोणालाही सोडलं गेलेलं नाहीये. काल जे गाडी पार्क केलेली आहे तेवढ्याच गाड्यामध्ये आहेत, परंतु इतर कोणालाही इथं आता आतमध्ये सोडलं जात नाही, तर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त करण्यात आलेला आहे, कारण ही महत्वाची जागा आहे. कारण कट हा संपूर्ण स्फोट होण्याच्या अगोदर डॉक्टर उमर कुठे होता तर या कार पार्किंगमध्ये होता आणि म्हणूनच इथं सुद्धा तपास जे आहे ते केला जाणार आहे. त्याचबरोबर इथं तीन तास तो जेव्हा बसला होता तेव्हा त्यांनी काय काय केलेलं आहे हा सगळ्या गोष्टी बाहेर काढणं गरजेचं आहे. फोनवरून त्यांनी संवाद साधलेला आहे का, त्याचबरोबर गाडीमध्ये बसून त्यांनी आणखीन कोणाशी संवाद साधलेला आहे का, आणि जे प्लॅनिंग केलं गेलं होतं प्लॅनिंग त्यानुसार कट जो आहे तो त्यानुसार आखला गेला होता का, कारण तीन तास बसणं हे कटामध्ये होतं का, आणि जर नसेल तर मग अचानक तीन तास त्याला गाडीमध्ये का बसावं लागलं हे सुद्धा तपास यंत्रणांना आता माहिती काढावं लागणार आहे. परंतु इथूनच सहा वाजून बावीस मिनिटांनी कार पार्किंगच्या बाहेर पडली आणि दर्यागंज आणि काश्मीरी गेटच्या भागातून निघून ती थेट पोहोचली लाल किल्ल्याच्या समोर, ते म्हणजेच की सिग्नलवर, जिथं मेट्रो स्टेशन क्रमांक चार आहे आणि तिथं समोर जो आहे सिग्नल आला आणि त्यावेळेस जेव्हा सिग्नल आला अनेक गाड्या ज्या होत्या त्या आसपास होत्या आणि त्याच वेळेस डॉक्टर उमरनं गाडी स्लो केली, हळू केली आणि तिथंच ब्लास्ट झाला. त्यामुळे हा संपूर्ण जो घटनाक्रम आहे त्याच्यामधला हा एक महत्त्वाचा घटनाक्रम क्रम असणार आहे पार्किंग, कारण इथून अनेक पुरावे जे आहेत ते मिळू शकतात तपास यंत्रणेला. कारण तीन तासामध्ये त्यांनी नेमकं काय केलं, कोणाशी संवाद साधला आणि ज्यांची नावं आता पुढे आलेली आहेत त्यामध्ये डॉक्टर शाहीन आहेत आणि इतर त्याचे साथीदार आहेत, त्यांच्याशी कशा प्रकारे संपर्क करण्यात आला होता हे सुद्धा आता तपास यंत्रणेला बाहेर काढावं लागणार आहे. त्यामुळे आता पुढचा टप्पा जो आहे तो म्हणजेच की लाल किल्ल्यामधला फरीदाबाद बदरपूर टोल नाका, ओखला इंडस्ट्री एरिया, त्यानंतर सुनहरे बाग मस्जिद आणि तिथून शेवटचं जे ठिकाण होतं ते म्हणजेच की लाल किल्ला. आणि याच लाल किल्ल्याच्या ठिकाणी ती गाडी आली होती आणि गाडी जी होती ती पार्किंगमधून थेट इथे आली होती आणि इथे सिग्नल होता आणि सिग्नलवरच ही गाडी थांबली होती. गाडी हळू स्लो झाली आणि लगेच हा स्फोट झाला. बरोबर उजव्या बाजूला लाल किल्ला आहे, डाव्या बाजूला चांदणी चौकचा परिसर आहे की जे मोठं मार्केट आहे आणि मधोमध चालत्या गाडीमध्ये हा स्फोट झालेला आहे आणि त्यामुळेच आसपासच्या गाडीचं जे आहे ते मोठं नुकसान झालेलं आहे. काचा फुटल्या, अनेकांना स्फोटामुळे अचानकपणे काय झाले हे कळालं नाही. आवाज तीन किलोमीटर अंतरावर पोहोचला गेला होता आणि जी गाडी होती त्या गाडीमध्ये मोठा स्फोट झाला. आसपासच्या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या जळून खाक झाल्या आणि अनेक जण इथे जखमी झालेले आहेत. आसपासची जी दुकानं होती त्यामध्ये सुद्धा स्फोटाचा आवाज गेला आणि त्याचबरोबर तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आसपासची जी दुकानं होती तिथले सुद्धा अनेक लोक जे ते जखमी झालेले आहेत. लहान मुलं, महिला यांनी सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला, धावपळ झाली इथे आणि मोठ्या प्रमाणावर इथं गोंधळ झाला. परंतु वाचवण्यासाठी सुद्धा इथं काही लोक आले. पोलिसांना ताबडतोब कळलं, पोलीस घटनास्थळी आले, अग्निशमन दलाचे जवान सुद्धा घटनास्थळी आले. त्यांनी आग गाडीची आग जी आहे ती आटोक्यात आणली आणि त्यानंतर तपास सुद्धा सुरू केलेला दिसून आलेला आहे. ए टी एसची टीम आली होती, त्याचबरोबर फॉरेन्सिकची टीम आली आणि एन आयची सुद्धा टीम आली आणि प्रत्येक जे एव्हिडन्स आहेत, प्रत्येक पुरावे जे आहेत ते गोळा करण्या करण्याचं काम सुरू केलं. प्रत्येक गाडीचे जे तुकडे आहेत छोटे छोटे ते सुद्धा गोळा करण्याचं काम सुरू केलं. शेवटी कळालं की अमोनियम नायट्रेट आणि ऑइल याचा यूज यामध्ये करण्यात आला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा ब्लास्ट जो आहे तो झालेला आहे. बाजूलाच जैन मंदिर आहे, त्या जैन मंदिराच्या वर सुद्धा काही मानवी तुकडे जे आहेत, अवशेष जे आहेत ते दिसून आलेले आहेत. त्यामुळे या बॉम्ब ब्लास्टची जे आहे ते भीषणता जी आहे ते कळून येते आपल्याला. आणि त्याचबरोबर इथे तीन मंदिर आहेत, एक गौरीशंकर मंदिर आहे, जैन मंदिर आहे, गुरुद्वारा आहे आणि पुढे मस्जिद पण आहे. आणि हे साधारणतः चार वेगवेगळ्या धर्माचे इथे मंदिरं आणि मस्जिद आहेत हे आपल्याला दिसून आलेलं आहे. तर इकडे कपडा मार्केट आहे, शूज मार्केट आहे, घड्याळाचं मार्केट आहे, इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे आणि ज्वेलरीचं सुद्धा मार्केट आहे. त्यामुळं इथे गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर असते. आणि दुसरीकडे म्हणजेच की लाल किल्ला, इथे देश विदेशातून अनेक टुरिस्ट जे ते इथे येतात आणि म्हणूनच कुठेतरी हे महत्त्वाचं ठिकाण होतं आणि हे ठिकाण जे आहे ते गाठण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुरावे जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे गोळा करण्यासाठी सुरुवात सुद्धा करण्यात आली होती. अनेकांनी काही जे ब्लॉगर होते ते इथं आले होते आणि त्यांनी इथे व्हिडिओ जे आहेत ते काढले होते आणि तेव्हा सुद्धा स्पष्टपणे दिसत होतं की याची भीषणता किती होती, कारण आगी आग लागली होती आणि वाचवण्याचा जो आहे तो प्रयत्न करण्यात आला होता. त्यानंतर फॉरेन्सिकची जी टीम आली होती त्यांनी प्रत्येक पार्ट जो आहे तो गोळा केलेला आहे, कारण त्यामधून जे द्रव्य मिळालेलं आहे किंवा त्याच्यावरची जी राख आहे त्याच्यामधून सुद्धा स्पष्ट होईल की नेमकं हा हल्ला जो आहे या हल्ल्यामध्ये काय वापरण्यात आले होते, कशा पद्धतीचे पदार्थ जे आहेत ते वापरण्यात आले होते, कोणतं रसायन जे आहे ते वापरण्यात आलं होतं ते सुद्धा करा शोधण्याचं काम सुरू होतं. दोन्ही बाजूने हा रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला. आपल्याला माहिती आहे की इथं लाल किल्ला मेट्रो स्टेशनचे गेट नंबर एक आणि गेट नंबर चार हे दोन गेट आहेत. मात्र ही संपूर्ण घटना जी आहे ती चार नंबर गेटच्या जवळ घडलेली होती, त्यामुळे संपूर्ण मेट्रो जी आहे ती सुद्धा बंद करण्यात आली. दोन किलोमीटरपर्यंतचा हा संपूर्ण परिसर जो आहे तो काल रात्रीपासून बंद करण्यात आला. त्यानंतर अमित केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सुद्धा इथं दौरा केला, यांनी सुद्धा पाहणी केली. एन एस जीची सुद्धा टीम आलेली आहे, एन I ची टीम आली आणि रात्री जेवढे एव्हिडन्स मिळतील तेवढे गोळा करण्याचे प्रयत्न केले, परंतु अंधार होता त्यामुळे घटनास्थळाचे एव्हिडन्स गोळा केले. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा उजेड पडला तेव्हा मात्र इतर जे एव्हिडन्स आहेत, अगोदर घटनास्थळाचे एव्हिडन्स, त्यानंतर पन्नास मीटर अंतरामध्ये जेवढे मिळतात पुरावे तेवढे गोळा केले. आपण पाहतो की ही टीम जी आहे ती इथेच आहे आणि त्यानंतर साधारणतः दीडशे ते दोनशे मीटर अंतरावर जे जे पुरावे मिळत आहेत ते संपूर्ण गोळा करण्याचे प्रयत्न केले. जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांना सुद्धा विचारणा करण्यात आलेली आहे आणि छोटे छोटे जे तुकडे होते ते सुद्धा ताब्यात घेतलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी पुरावे भक्कम मिळाल्यानंतर पुढची जी केस आहे ती स्ट्रॉंग केली जाईल, तपास जो आहे त्या दृष्टीनं जो आहे केला जाऊ शकतो. म्हणूनच हे पुरावे जे आहेत ते महत्त्वाचे मानले जात आहेत आणि त्यासाठीच ही संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन टीम जी आहे ती कामाला लागलेली आहे. त्यानंतर अमित शहा यांनी सुद्धा <clears throat> बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आदेश देण्यात आलेले आहेत की अशाच प्रकारच्या घटना जे ते दुसऱ्या शहरामध्ये होऊ नये त्यासाठी अलर्ट करण्यात आलेला आहे. त्यानंतर अनेक ठिकाणी छापे घालण्यात आले, धाडसत्र सुरू करण्यात आलं. मुझफ्फरपूर असेल, शामली असेल, सहारनपूर असेल, इथं सुद्धा धाडसत्र घालण्यात आलेलं आहे आणि काही संशयितांना ताब्यात घेतलेला आहे, विचारपूस सुद्धा करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण डॉक्टरांची टीम होती. या डॉक्टरांच्या टीमनं हे संपूर्ण कट जो आहे तो आखला होता, परंतु घाईघाईनं हा कट करण्यात आला होता असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जी इनपुट्स मिळते ते आणखीन काही ठिकाणी हल्ला होण्याची शक्यता होती, मात्र ते आटोक्यात आणण्यात आलेला यश मिळालेलं आहे. तर बांगलादेशच्या माध्यम बांगलादेशच्या मार्गाने सुद्धा काही घुसखोरी होण्याची शक्यता आहे. ती घुसखोरी रोखण्यासाठी सुद्धा सीमेवर सुद्धा अलर्ट जो आहे ते करण्यात आलेला आहे. पश्चिम बंगाल, आसाम आणि त्रिपुरा या तीन राज्यांना टार्गेट करण्याचं काम जे आहे ते करण्यात येत असल्याचं सुद्धा सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तिथे सुद्धा अलर्ट जो आहे तो करण्यात आलेला आहे. दिल्लीमधलं हे लोकेशन यासाठी महत्त्वाचं होतं कारण इथं मार्केट आहे, इथं मंदिर, वेगवेगळ्या धर्माचे मंदिरं आहेत, त्याचबरोबर लाल किल्ला आहे, विदेशी पर्यटक येतं आणि सगळ्यात जास्त गर्दी होते आणि अशा वेळी सगळ्यात जास्त कॅज्युअलिटी होऊ शकते, सगळ्यात जास्त नुकसान ही इथं होऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते, वित्तहानी होऊ शकते आणि म्हणूनच हे लोकेशन टार्गेट करण्याचं आल्याची माहिती मिळालेली आहे. Cameraman Satyam sir, Ramraje Shinde, N D T V, Lal Qila, Delhi.